11/7ला राहुल गांधींच्या वतीने एक अर्ज दिला गेला होता, ज्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली होती की वीर सावरकरांची जी वंशवेल आहे, सात्यकी सावरकर आणि वीर सावरकर यांची वंशवेलमध्ये आरोपीला काही संशयास्पद किंवा त्यांना काही त्याच्यातले तथ्य लक्षात येत नाही आणि अर्ज त्यांचा असाही होता की हिमानीताई सावरकर, की ज्या गोपाळ गोडसे आणि नथुराम गोडसे यांच्या वंशातल्या आहेत, ही माहिती लपवली असा त्यांचा एक अर्ज होता. आणि त्यामध्ये हिमानी सावरकर, आपल्या सात्यकी सावरकरांच्या माताजी यांचा मालेगाव बॉम्ब स्फोटामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध होता, चौकशी झाली वगैरे वगैरे असा त्यांचा आरोप होता. आता याबद्दल आम्ही आज न्यायालयामध्ये आमचं उत्तर ठेवलेलं आहे की ज्यामध्ये सावरकरांची पूर्ण वंशवेल की जे त्यांना कळावी म्हणून, म्हणजे जेणेकरून ज्याची बाधा न्यायालयीन पुढच्या तारखांना येऊ नये, ती एक गोष्ट. नथुराम गोडसे आणि हिमानी सावरकर यांचा वंशवेल तोही आम्ही दिलेला आहे. खरं त्याची मागणी मेहरबान न्यायालयाने पूर्वीच फेटाळली होती, पण इथून पुढे न्यायालयीन प्रक्रियेला बाधा येऊ नये म्हणून आम्ही आमच्याकडून ती दिलेली आहे, पूर्तता त्याची केलेली आहे. त्याच्यानंतर आरोपीच्या वतीनं हिमानीताई सावरकरांवर आरोप असा होता की अभिनव भारत, जी वीर सावरकरांची पूर्वी संघटना होती, त्यामार्फत मालेगाव बॉम्ब स्फोटा प्रकरणी हिमानी सावरकरांची चौकशी झाली होती, आर्थिक वगैरे वगैरे त्यांचे असे आरोप होते की त्यांचा त्याच्यात काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता, अशा प्रकारचे त्यांचे एकूण आरोप सगळे होते. त्याला आम्ही उत्तर देताना या दोन्ही वंशवेल दिलेले आहेत. हिमानी सावरकरांची चौकशी झाली होती, पण ही तात्कालीन सरकार, केंद्र सरकारने जे साधारणपणे हिंदू टेरर किंवा सॅफरन टेरर म्हणतात, हिंदू आतंकवाद, ही एक व्याख्या त्या काळी रचायचा प्रयत्न केला होता. त्या अंतर्गत जे काय प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे लोक होते त्यांच्या सगळ्यांच्या चौकशा करून त्यावेळी त्रास दिला गेला होता. आता खरं तर हा मुद्दा राहुल गांधींकडून अपेक्षित नव्हता, कारण 31 तारखेला मालेगाव बॉम्बलास्टची न्यायालयाकडून हे आहे, निकाल आहे, त्यामुळे त्याबद्दल खरं तर बोलणं योग्य नाही. पण ठीक आहे, आता त्यांनी त्याबद्दल केलेलं आहे. आता ह्या रिप्लायमध्ये आम्ही काही प्रश्न विचारलेले आहेत की जसं मुळात काँग्रेस ही संघटना <clears throat> ही तत्कालीन ब्रिटिशांनी स्थापन केलेली होती, ही तहयात अजून चालू आहे. मग तसंच जी अभिनव भारत आहे ही त्याच धर्तीवर आहे, फक्त ती पूर्ण सामाजिक काम करते, राजकीय नाहीये. दुसरी गोष्ट, राहुल गांधी स्वतः काही प्रकरणांमध्ये आता आरोपी आहेत, त्यांची चौकशी चालू आहे. त्यामुळे चौकशी चालू असणं म्हणजे दोषी नसणं. तर तोच नियम जसा ते स्वतः आता चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहेत, तसंच हिमानीताईंचीही चौकशी झाली असावी, पण त्याच्यातून त्यांच्याविरुद्ध कुठलाही दोषारोप नाही, कुठल्याही न्यायालयामध्ये त्यांच्याविरुद्ध खटला प्रलंबित नाही. आता 13 ऑगस्टला ह्याची सुनावणी आहे, अंतिम सुनावणी.
नेमकं हे काय प्रकरण आहे, थोडं सांगा ना की नेमकी काय, कशाबद्दल ही केस आहे?
हा, यामध्ये राहुल गांधींनी वीर सावरकरांच्या वरती इंग्लंडमध्ये भाषणाच्या दरम्यान एक त्यांच्या पुस्तकाचा आधार घेऊन एक आरोप केला होता की वीर सावरकरांनी त्यांच्या पुस्तकात असं लिहिलं की ते आणि 4-5 मित्र मिळून एका मुस्लिम व्यक्तीला मारलं आणि त्यामुळे सावरकरांना एकदम आनंद झाला. त्याबाबत सात्यकी सावरकर, जे वीर सावरकरांचे वंशज आहेत, त्यांनी बदनामीचा खटला न्यायालयात दाखल केलेला. आता सध्या तो MPMLA court Shinde साहेबांच्या इथं तो प्रलंबित.